हॅलो गायज, तर इथे तुम्हाला आता बटाटे बघून अंदाज आलाच असेल की आज आपली बटाट्याची काहीतरी रेसिपी आहे. तर हा आज आपण बटाट्याचे आलू पराठे बनवणार आहे, म्हणून मी त्यासाठी इथे बटाटे घेतलेत. तर बघू शकता मी इथे 4-5 मोठमोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आलू पराठे बनवण्यासाठी. तर आपण आता ह्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणून आता मी इथे कुकरमध्ये हे घालते. हे मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालते. तुमची जर क्वांटिटी जरा जास्त असेल आलू पराठ्यांची तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकता. आणि इथे बघा, इथे नेहमीप्रमाणेच बटाटे उकडायला टाकले की आपले जे बटाट्यांची क्वांटिटी असेल त्यानुसार आपण कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायला मात्र विसरत जाऊ नका, कारण तुमची डाळ असू दे, बटाटा असू दे, जर तुम्ही उकडायला ठेवत असाल तर मीठ नक्की घाला, त्याने तुमच्या पदार्थाची जी चव असते त्याच्यावर नक्कीच इफेक्ट पडतो. आता इथे बघा, मी कुकरला हाय फ्लेमवरती आता शिट्टी येण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ह्याला आपण 4-5 शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथे मात्र तुम्ही लक्ष द्यायचं आहे की बटाटे किंवा म्हणजे आलू पराठा जेव्हा तुम्ही बनवताय तेव्हा तुम्हाला जास्त जे बटाटे आहेत ते जास्त उकडायचे नाही आहेत. तर इथे बघा, आपण आता आलू पराठे बनवण्यासाठी इथे काय घेतले, धना पावडर, एक बारीक चिरलेला कांदा, हळद, लाल तिखट, हे एक वाटण केलेलं आहे, म्हणजे अद्रक लसूणची पेस्टच आहे, पण त्याच्यामध्ये एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, कारण एक फ्लेवर, एक छान चव येण्यासाठी. बाकी तुम्ही जर नसेल तर फक्त अद्रक लसूण पेस्ट यूज करू शकता. मीठ आहे आणि इथे थोडासा गरम मसाला आहे चवीसाठी आणि आपण कोथिंबीर यूज करणार आहोत. चला तर आता इथे बघा, मी कुकरचं झाकण काढलेलं आहे. ते आपले बटाटे पूर्ण शिजलेले आहेत व्यवस्थित. तर इथे तुम्ही बटाटे कमी पण शिजवू नका आणि जास्त पण शिजवू नका. कमी शिजवले तर त्याचे जे मोठे मोठे पीस असतात ते तसेच तुमच्या पराठ्यामध्ये राहणार आहेत आणि तुमचा पराठा पूर्णपणे असा फुटणार आहे. आणि जास्त शिजवले तर तुमचं जे म्हणजे सारण आहे त्या कणिकमध्ये तुमच्या किंवा पिठामध्ये घालायचं ते तुमचं पातळ होणार आहे आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही कणिक लाटायला वगैरे घ्याल तेव्हा तुम्हाला त्रास होईल. तर इथे बघा, आता त्या बटाटे मॅश करून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेली आहे. तिखट तुमच्या चवीनुसार घाला, पण इथे लक्ष द्या की आपण जे वाटण केलं होतं त्याच्यामध्येही आपण थोडीशी मिरची वापरली होती, म्हणून इथे आपण थोडं लाल तिखट बेतानेच वापरायचं आहे. तर इथे आता 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे जे मसाले घालताय ते तुम्ही तुमच्या चवीनुसार यूज करायचे आहेत. इथे मी 1 चमचा सांगितलं, 2 चमचा सांगितलं, तरीही तुम्ही कितपत तिखट खाता किंवा काय त्यावर डिपेंड आहे सगळं. आपण बारीक चिरलेला कांदा आणि मीठही घातलेलं आहे. पण जेव्हा आपण बटाटे उकडत असतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकतो, पण नंतर आपण म्हणजे तुम्ही असं समजाल की आपण तर आधी मीठ टाकले नंतर टाकायला नको, तर असं नाही आहे, मीठ नंतर टाकावंच लागणार आहे. आणि आपण हे सगळे मसाले आता ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण व्यवस्थित त्याला मॅश करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मॅशरने करा किंवा हाताने करा, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे तुमचे जर बटाटे व्यवस्थित शिजले असतील तर.
तर आता कोथिंबीर वगैरे टाकून मस्तपैकी त्याला एक मिश्रण त्याचं सारण म्हणू शकतो आपण तयार करून घेतलेलं आहे बघा. तर इथे आता आपल्याला एक कणिक मळायची आहे. तर मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैदा यूज करायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे गव्हाच्या पिठाचंही बनवू शकता. आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर चला आता आपण हे मळून घेऊया. कणकेसारखंच मळायचं आहे, दुसरं काही याच्यामध्ये घालायची गरज नाही आहे. डायरेक्ट गार पाणी घेऊन तुम्ही कणिक मळू शकता. जर तुम्हाला फक्त गव्हाचे बनवायचे असतील पराठे तर गव्हाच्या पिठाचेही बनवू शकता, नाहीतर फक्त मैद्याचे तर मैद्याचेही बनवू शकता. तर आता हे पीठ आपण 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी तसंच ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण पराठे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथं बघा आता एक 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं सारणही रेडी आहे, आपलं कणिकही भिजलेली आहे मस्त. तर आता आपण इथे मी एक गोळा घेतलेला आहे. आता त्या गोळ्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अगदी सिंपल स्टेप आहे. आपल्याला असा वाटीच्या आकाराचं आपल्याला कणिक घ्यायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल किंवा तुम्हाला बनवता येत नसेल तर एवढंच लक्षात ठेवा, कणिक जास्त घ्या आणि जे आपण त्याच्यामध्ये जे बटाट्याचं सारण भरतोय ते थोडंसं कमी घ्या आणि त्याच्यामध्ये असं अलगद हाताने आतमध्ये असं दाबत दाबत तुम्ही असं व्यवस्थित ते मिटकवायचं आहे. पण इथे लक्षात ठेवा, तुमचा गोळा जो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित चिटकणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचा जो पराठा आहे त्यातून ते आतील सारण बाहेर येऊ शकतं आणि तुम्हाला लाटायला पण प्रॉब्लेम येऊ शकतो, भाजायला पण येऊ शकतो. तर इथे बघा व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये सारण घातल्यानंतर आता थोडंसं त्याला पीठ लावायचं आहे आणि आता आपण लाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही कोणत्याही आकाराचा पराठा लाटू शकता, गोल, त्रिकोण, चौकोन, तुम्हाला पाहिजे तसा, पण शक्यतो पराठा हा थोडा जाडच असतो, त्यामुळे जाडच ठेवा. तर इथे बघा हा मी थोडा जाडच ठेवलेला आहे, पण याच्यातून आता थोडं थोडं सारण बाहेर यायला लागलेलं आहे, म्हणून मी आता ह्या स्टेजला त्याला लाटायचा बंद केलेला आहे आणि आपण त्याला आता भाजून घेऊया. तर इथे बघा आता इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर तवा गरम झाला की आपण लगेचच त्याच्यावरती पराठा टाकणार आहे. तर पराठा शक्यतो तुम्ही मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजायचा आहे, कारण त्याला म्हणजे आपण जे घी वगैरे लावतो ते व्यवस्थित लागणं खूप गरजेचं आहे आणि भाजणंही खूप गरजेचं आहे. तर हे बघा तुम्हाला घी पाहिजे घी लावा, नसेल लावायचं तर तुम्ही तेलही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. आणि व्यवस्थित असं बाजूनं वगैरे तेल सोडत तेल लावत त्याला व्यवस्थित आपण त्याला परतायचा आहे, म्हणजे तो तुमचा फुटणार नाही आहे, तुमच्या तव्याला चिटकणार नाही आहे. तुम्ही व्यवस्थित आधी कडेने तेल सोडा किंवा तूप असेल तर तूप सोडा. शक्यतो तुम्ही जर तूप लावून केलं तर तुमचं असं पूर्ण असं धूर धूर निघेपर्यंत व्यवस्थित त्याला भाजायचा आहे. तर इथे बघू शकता आपला पराठा रेडी आहे, किती छान दिसतोय आणि किती छान भाजूनही झालेला आहे.
आवडल्यास तुम्हाला नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.